ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले जवळ अपघातात तारदाळची महिला जागीच ठार, मुलगा गंभीर जखमी. सांगली कोल्हापूर रोडवरील इचलकरंजी फाट्यानजीक डंपरने पाठीमागील बाजूस मोटरसायकलला धडक दिल्याने मोटरसायकलवरील महिला गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाली, तर तिचा लहान मुलगा गंभीर जखमी झाला आहे. रविवारी दुपारी 1च्या सुमारास ही घटना घडली. पूजा सुरेश पाटील वय 32 राहणार तारदाळ असं मयत महिलेचं नाव आहे. तारदाळहून हातकणंगले पेटा भागाच्या दिशेने मयत पूजा पाटील या त्यांच्या पतीच्या गाडीवरून जात होत्या. त्यांच्यासोबत लहान दोन मुलेही गाडीवरती होती. मानाचा फाकड्या पुलाजवळ आले असता त्यांना पाठीमागील बाजूने भरधाव येणाऱ्या डंपरने जोराची धडक दिली. त्यात सर्वजण खाली कोसळले आणि डंपरचे एक चाक पूजा पाटील यांच्या कपाळावरून गेलं. अतिरक्तस्राव झाल्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या. रुग्णवाहिकेमध्ये त्यांना घालत असतानाच त्या गतप्राण झाल्या. अधिक तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी कॅमेरामन सागर पुजारीसह विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.